मुंगळा मै उडकी चली. आ आ आ आ आ आ आ.
लयच गाणे बिणे बोलू राहिला.
कुठं चालले?
किराणा दुकानात चाललो.
किराणा दुकानात होय. मग मला येऊ द्या ना.
तुला यायचं?
हा.
चल, पण तुला काय घेऊन नाही द्यायचं मी.
चालते चाल. नाही का देऊ?
नाही मागशील मला द्या बिस्किट, मला द्या पॉपकॉर्न, असं काहीतरी म्हणशील.
नाही नाही.
ओ शामराव, कपड्यात साबण द्याव एक.
कपडे साबण देऊ?
हा, चांगली द्या जरा.
बर. हो हो
श्यामराव,
बरं.
काय बाबा,
कपडे साबण द्या.
तुम्हाला बी?
हा.
बर.
शामराव, कपडे साबण द्या ना.
हा, कपडे साबण.
हा.
अरे
अरे काय काय भानगड काय, गावातले सगळे कपडे साबणे साबले का काय लगेच सगळ्यांच्या?
अहो माझ्या इथं पण दोन तीन दिवस झाले माहिती का, कपड्याचे साबण चोरीलाच जाऊ राहिली, कुठे जाते तेच कळत नाहीये.
काय झालं?
माझी बी चोरीला जाऊ राहिली.
हा ना, माझी पण मम्मी म्हटली होती कपडे साबण कुठं जाते काय माहिती.
अरे सुरेखा बी काल म्हणली साबण काढलेली नवी गायब झाली.
काय भानगड आहे?
म्हणजे आपल्या गावामध्ये का साबण चोर आला का काय?
नाही नाही, मला तर वाटतंय ती लाल तोंडाची घुस नाही का तिने येत असेल.
आता ते घुशीचं वजन केवढं, साबणीचं वजन केवढं, हे ज्याला भाऊजी तर काही सांगता.
लाल तोंडाचे घुस.
काही सांगत का रे?
हा ना,
घुसकुडं खाती का साबण?
हा काय कळत नाही बाबा.
ए आईला पण प्रॉब्लेमच आहे ना आता ह्यो. साबणी जायला लागले म्हणजे गावाला काही ते बी पूर्ण होय चोट्ट्या भामट्याला त्या.
मग तेच ना आता.
लय भामटी येते लोक गावात.
कुशाल साबण.
पण ते बी धुवून ठेवली का की गायब, धुवून
हा,
अरे
ठेवली का का गायब.
अहो तुम्हाला सांगते, रोज जाऊ लागले. मी त्या दिवशी म्हंटल संध्याकाळी कपडे धुवा, संध्याकाळी साबण काढून बाहेर ठेवले, मध्ये गेले लगेच नवी साबण गायब झाली.
जाऊ दे, माझा धंदा वाढवतोय.
हा, माझा धंदा वाढतोय.
अहो पण आमचं नुकसान होतं त्याचं काय?
हा मग माझं बी होतंय ना, माझी बी गेली ना राव, ते
हा,
हा काय
विचार करावा लागेल ना, धंद्याचा विचार करत.
उदरी उदरी ठेवली का माग लागतो भोंग्यासारखा तू आणि म्हणतो धंदा वाढतो.
अरे अरे पैसे कोणी दिलेच नाही पण.
मला आहे ना साबण नक्की चोरतोय कोण, त्याच्याकडे लक्षच ठेवावं लागणार आहे. समजेल तरी कोण आहे. ऐ काय करतोय इथं?
अहो, हातपाय धुतो वहिनी, गावातून आलोय.
हातपाय धुतो का साबण चोरायला आला?
नाही हो, साबणेला मी एवढा हात लावला तिथंच हे पा पडेल अजून.
अजून हात नाही लावला, हात लावशील, थोडा वेळ खिशात घालशील, घेऊन जाशील.
हो नाही हो वहिनी, साबण पुरालाच मला आता.
खरं सांगा ठीक आहे, मी लगे तुला असं वाजवून ना डेप्युटीकडेच घेऊन जाईल. पटकन सांग, साबण कुणी कोण साबण चोरतो माझ्या इथून?
अहो, मला काय माहिती आता तोंड चोरते साबण तुमची, तुम्ही माझ्यावर काय आळ घ्या राव.
अरे ठीक आहे, आपण माझ्या इथून रोज साबणी चोरीला जातात, कोण घेऊन जातात तेच कळत नाही रे.
नाही, साबणी चोरीला जाते.
हा ना,
अरे, आपण आहे ना येत आमचं राव वहिनी, म्हणजे तुम्ही माझ्यावर तो आळ घातलाय ना तो पण मिटन आणि द- मला बदनाम नाही करा तुम्ही.
काय? हा
आपण आहे ना तो लक्ष ठेवू, नेमकं तुमचे साबण नेत तो.
हा तेच करावं लागेल आता.
हा, मग, अ, तुमच्या ध्यानात आलं तुम्ही मला सांगा, माझ्या ध्यानात आला चोर तर मी पण सांगतो.
बरोबर, तसंच करावं लागेल आता.
हा, आता धुता उरलेले तर जाऊ.
नाही नाही, धुई धुई बघा, साबणीला हात नको लावू.
नाही लावित राव.
हॅलो, हा साबण चोर सापडलाय, याला उतर.
पकडा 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 गेला. कोण आहे हा? अय्यो, जालू भाऊजी तुम्ही?
अरे हे तो झाले झाले.
हा
अय्यो, हे तर माझी साबण आहे. कुठं चालली साबण चोरून? तरी म्हटलं आपल्या कोणाच्या एवढ्या साबणी चोरीला जाता कुठं?
हा ना,
अरे जाल्या, तुला काही लाज बीज वाटते? खुशाल साबणी चोरायला लागला तू.
तोय मुळे पार माय मम्मीनं पण मारलं मला. माय मम्मीला वाटलं मीच चोरतो काय साबण.
रोज मला वीस वीस रुपये लागू राहील साबणीला, त्याचं काय?
आणि मी तर सूर्यकाला म्हणलं काय साबण खाती का लावी ते कपड्याला.
काय झालं रडायला?
अरे का म्हणून रडतो तू? चोऱ्या तूच करतो आणि तूच रडतो होय रे.
आओ ये आता कशाला, काय झालं ते तर सांगा.
एवढ्याच नाही तर काय करीन तो आता. युवा की आपण ठीक आहे, त्याला सगळे धरलं ना, त्याला वाटतं मला कुठे देईन म्हणून रडतोय तो.
हा,
ए म्हणून नाही रडत मी.
मग काय?
मग का बरं रडताय?
मी काय माझ्यासाठी साबणी चोरीत होतो काय?
मग कोणासाठी चोरत होते?
ती वरली टाकी नाही का, तिथे एक भिकारी आलाय.
हा भिकारी.
हा, तुला खराब झालाय,
हा
खरं म्हणजे
त्याला खरोज बिरोज आली.
अगं बया,
त्या त्याच्या आंघोळीसाठी मी साबण चोरीत होतो. त्याला रोज एक साबण लागतो श्याम्या.
ते आंघोळ तुम्ही घालता काय त्याला?
हा
अरे मग आधी सांगायचं ना तू, एवढं पुण्याचं काम करतो तर स्वराची काय गरज आहे साबण? मी दिली असते तुला डझन भर साबणी दुकानातून.
मी दिली असती.
अरे मी जर तुम्हाला सांगितलं असतं मला भिकाऱ्याला आंघोळ घालायची नाही, त्याला लय खरोज आले, मी त्याला रोज एक साबण दे आंघोळ घालायला, जर तुम्ही मला जवळ येऊन दिला असतं का? हा सांग ना, वय नसतं ना?
हा हे खरं आहे बरं का योगायचं.
मस्त दिले.
एक तर तो आजार पहिला संसर्गजन्य.
हा
हा ए पण तू आता आंघोळ घालून आला का आंघोळ घालायला चालला?
नाही, तू वाट बघत असेल, मी आंघोळ घालायला चाललोय
हे ती साबण ती त्याला हातात ती.
बरं आहे साबण,
अरे पण सारे तर याव तर जायला घातला ह्यो असा.
तुम्हाला ओळखू नये म्हणून.
बरं झालं, धन्य भाऊ जा.
जा
आणि जरा तू बी हातपाय नीट धुजा, आलो आंघोळ घरी जा, तसं गावात फिरू नको, लांब उभा राहा ठीक आहे जरा जा.
जा,
बघितलं का? याच्यामुळेच मी सांगत नव्हतो श्याम्या तुला.
हा जा जा जा. ए तो हात लावला त्याचा आंघोळ घरी गेले आता.
तेच करावं लागेल आता. चालू भाऊजी खरंच चांगलं काम करत होते.
हम्म ओ आबा, आबा इथं बसलीत. साबणाची चिंता करता का? या इकडं.
अरे देवा,
आबाला सांगावं लागेल ना आपल्याला.
हा ना, आबांना बी आनंद होईल माहिती का?
बोला.
आबा साबण चोर धरला ना आम्ही.
हा धरला?
मग कोण
बर बर, कोण? हा
चालू भाऊजी.
आपला?
जालू भाऊजी.
हा पण तो ना साबणी चोरीत होता, पण चांगल्या कामासाठी चोरीत होता.
बर. हा असं?
हा ते काय म्हणला, त्या टाकीजवळ एक कोणतरी भिकारी आलाय आणि त्याला झाली ती खरूज, त्याच्यामुळे त्याला रोज आंघोळ घालायला एक साबण लावते म्हणून चोरीत होता.
हा
म्हणला अरे आम्हाला मागायची, एवढं चांगलं काम करत होतो. ते म्हणला मग तुम्हाला सांगितलं तुम्ही मला जवळ तरी येऊन दिलं असतं का? त्याचंही बरोबर होतं आहे की नाही आबा?
बरोबर आहे ना.
मग काय झालं?
तू तसा लय नकटा. मग तू गोरा गोमटा, तो त्याला त्याला बिचारायला हिनवतो कायम.
हा
अहो जाऊ द्या आबा.
नाही हो तसं नाही, जाऊ द्या.
बरं ऐक, जाल्या धारला म्हणता ना तुम्ही, तुम्हाला बघायचं का जाल्या काय करतो,
हा हा
हा
म्हणजे
काय करतो ते बघायचं का?
हा
हं, चला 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 चला. हे बघा, ऐका काय करू राहिला तो.
किती खोटं बोलले आपल्याला, म्हणे कोणत्या त्या गरीब माणसाची मदत करतो म्हणे मी.
चला. अरे हा
काय
काय काय
तुला माहित नाही काय श्याम्या गाय देतोय म्हणून?
काय ते दिसतंय आमच्या डोळ्याने
<laughs>
म्हणजे आपण आंधळे
आम्हाला. हा
अरे काय नाही, मी नवीन व्यवसाय चालू केलाय.
अरे तू चालू केला व्यवसाय, पण आम्हाला काय म्हणला तू?
काय?
हा ही सेवा चालली का तुझी गरीबाची का रे?
म्हणजे?
अरे ही सेवा करावं लागती गाय अं, मुख्य प्राण्याची.
हा याला गोसेवा, याला गोसेवा म्हणते तर आम्हाला माहितीये, पण काय म्हणला ह्यो आपल्याला?
आणि मी
हा ते तू टाकीजवळ कोणती भिकारी आहे, त्याला फार खरूज झाली, मी त्याला आंघोळ घालतो,
गरीब माणूस आहे म्हणे, गरीब माणूस.
हा
हे घे तुझी खरूज झालेला भिकारी का रे?
<laughs> तसं काय नव्हतं, ते मलाच लागत होत्या.
मलाच लागत होत्या लोकांच्या साबणी चोरून का? सगळ्या गावाच्या साबणी चोरू चोरू आणल्यात पार.
अरे तुला घ्यायच्याच होत्या तर मग नव्या आणायच्या ना तू.
ए एवढं काय एवढा तर राव श्याम्या, नवीन थोडी घेतल्यात म्या. अरे वापरलेच होत्या ना तुम्ही साबणी.
अरे पण मग तुला तू विकत घ्यायच्या ना, आमच्या कशाला घ्यायच्या?
अरे विकत घ्यायचा प्रश्न नाही, मी रस्त्याने चाललो ना श्याम्या, तू कुणाच्या दगडावर साबणी दिसायच्या राव. मी म्हणलं अरे या साबणीचा उपयोग काय होईल, म्हणून म्हणलं आपण आहे ना नवीन व्यवसाय चालू करू गाय धुवायचा, ते बी साबणी सहित. <laughs>
आणि त्या लोकांच्या साबणी सहित. अरे आम्हाला रोज दहा दहा रुपयाच्या साबणी लागत होते, तुम्हाला कळतं काही? तरी म्हटलं गावात चोर कोणता आहे, बघा आपला चोर.
आपण आपण किती चांगला विचार केला म्हणलं, जालू किती चांगला आपला चांगलं काम करतोय.
मग
चांगलं नाही काय काम गाय धुणं? <laughs>
याच्या नादी लागणं ना मूर्खाच्या नादी लागण्यासारखं आहे. चल जाऊ दे,
पैसे तुम्ही कमवा आणि आम्ही लागो तिकडे वाटे घेऊन कुठेतरी फिरायला.
साबणे आणून द्यायच्या आमच्या सगळ्याच्या नव्या, तुला सांगतो मी.
हा
ए श्याम्या, त्या काय मामाला सांग, गाय असली ना मी गाय आहे ना, गाय सहित साबणी सहित सगळं त्यांचं गाय धुवून देईन.
पहिले स्वतः पैसे देऊन विकत साबणी आणा आणि मग लोकांच्या गाया धुवा, चोऱ्या करून नका धुवू,
आता.
कुठे याच्या नादी लागत, चल बावट येते.
ते पाप लागत असतो.
हा बोल ना, हे काय आवरलंय माझं, पाच दहा मिनिटात निघतोच मी. हा काय आता कसं शक्य आहे सांग बरं? अगं तुला तर माहिती आहे ना आपले सगळे दागिने मोडले म्हणून आपण माग, आता कुठून आणू मी? अरे मस्त मला माहिती आहे तुझ्या तुलाच भावाचं लग्न आहे, मग आता मी काय जीव देऊ का त्याच्यासाठी? काय फरक पडतो नसले दागिने तर मग? अगं माहिती आहे मला मग भूषण असतं, पण ती आपलं जीव नाही तर मग काय करायचं आपण? आपल्याकडे नाही तर मग काय करायचं? हे बघ म्हणजे म्हणजे लग्नाला येऊ नका म्हणजे दागिन्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा तुला दागिना महत्वाचा आहे का? अवघड आहे बा तुझं.
अय यार ऐक ना, अगं हॅलो, आईला अवघडच आहे बाबा ऐकायचं.
काय झालं श्यामा,
काय नाही आबा,
एवढा का वैतागला पण?
बायकोचा फोन होता, मेवण्यात लग्न आहे, निघायचं होतं मला आता, तर फोन आला तिचा.
मग बरं आहे ना, बरं आहे ना, मग एवढा का म्हणून वैतागला?
अहो ती म्हटली येताना कोणाचे तरी दागिने घेऊन ये मला घालायला, लग्नामध्ये चांगली दिसली पाहिजे मी. आता तुम्हाला माहिती आहे मी आधीच कर्ज बाजारी, सगळे दागिने मोडलीत मी.
ऐक ऐक, एवढं बी नको ऐकू बायकोचं बरं का. आणि लोकांचे असे उधारीचे दागिने घेऊन नको मिरवू का त्या लग्नात, चोऱ्या माऱ्या होते. एक तर पहिल्यांदा तू कर्ज बाजारी आहे, आलं का ध्यानात?
हा ना राव,
आणि हे काही डोक्यात घेऊ नको, नसल तर जाऊ नको, तिला बी नको जाऊन देऊ.
अहो पण
उगा नाक कटू नको दुसऱ्याचं गेल्यावर तुझ्यावर आहे ना. एक तर तू एक तर कर्ज बाजारी माणूस दुनियाचा, तुझ्याकडे येऊन बसावं का नाही बसावं तेच मला कधी कधी चिंता येते.
अहो खरं आहे तुमचं, पण तुम्ही लग्नाला जाऊ नका कसं शक्य आहे आबा?
मग तू ऐक जरा,
मा मेवण्यात लग्न होते, लोक सासरूचे लोक नाव ठेवते ना, आला नाही बा पाहुणा, त्यांना काय माहितीये ह्या बायामुळे आला नाही म्हणून, ह्या बायाने येऊन दिलं नाही दागिन्यासाठी.
हे बघ मी तुला सांगायचं ते सांगितलं, तुला जे करायचं ते कर.
हम्म, जय.
अवघड आहे बा तुमचं बी आता, तुमचे बी अनुभवाचे बोलेत म्हणा, तुम्हाला बी टाळून कसं चालेल, मला पण अवघड झालंय आता, तर काय कर.
ए श्याम्या, कोण तळतळ करतो एवढी?
अरे काय सांगू तुला आता, सुरेखाचा फोन आला होता, तिच्या भावाचं लग्न नाही का, ती म्हणली दागिनेच घेऊन या.
हा हा होय,
आता मग कुठून दागिने आणावं सांग बरं मला तू घालायला तिला.
ती बी खरं आहे राव.
वाईट घे मी तर म्हणतो ना, बेंटेक्सचे जरी भेटले ना तरी चाललं असतं आपल्याला, त्याला काय होते मिरवायला, कोण विचारते सोन्याचे खरे खोटे.
आयला श्याम्या
लईच मावत पडला तू, मी जातो आता, मला काय घेणं देणं नाही. तुला सांगायचं मी सांगितलं, चोऱ्या मारे होते, सांभाळून राहा.
ब आहे ना आहे ना आहे ना आहे ना, खरं आहे तुमचं.
एक तर पहिल्यांदाच अरे पण टेन्शन कशाचं घ्यावं, एक तर कर्जबाजारी आहे, अजून चोरी मारी झाली ना तर तू तुझं बघ भाऊ, परत मागायला येऊ नको माझ्याकडे काही, मी एक
लय टेन्शन घेत ये, जाऊ दे.
अहो नाही हो,
पैसा देणार नाही तुला.
हे ना म्हाताऱ्याचं काही असतं बा, दुसरं ज्याला काय माहिती बायको नवऱ्याचं काय असतं ते.
तो पैसे माहिती होते काही त्याला, ते म्हणते पैसे मागायला येऊ नको.
नाही नाही मी काय माहिती पैसे फोन चालू होते तेवढं आले ते मध्ये चर्चा झाली, त्यामुळे माहीत झालं त्यांना.
मग
काय करावं रे मग आता, कोणाकडे मागव, डेपुटी देणार नाही भाऊ. हा
हे एक काम कर ना, सुगंधाला माग ना.
नाही भाऊ, तिच्या माझ्या भांडण झालं, मी बोलतच नाही तिच्या संग, मला माहिती आहे मग तिच्याकडे आहेत दागिने, पण आपण एकदा भांडण झाले बोलत नसतो, सोडून द्यायचा विषय.
हा हो अरे मागे एकदा काय होते राव, बायकोसाठी काही बी करावं लागते.
हा काय हम्म मी नाही असला भाऊ, हा तिच्या दारात जायला मोकळा आहे मी कायचा.
माझी जर बायको असती ना श्यामे इथं, मी तिच्यासाठी काही बी केलं असतं.
ए झालं मग एक काम कर ना, तिला सांगूच नको मला लागत म्हणून, आणि तू माग ना, देईन तुला ती.
काय असं म्हणतो?
हा मग बघ ना तेवढं कर ना माझ्यासाठी. अरे मग देऊ का ना, काय होईन सगळं बोबाटा होईन लागणार, तू विनाकारण नाही गेलो तुम्ही.
ए देईन का रे ती खरंच?
अरे तुला देईन ना ती, तिला सांगूच नको. आपल्याला कुठं खरा पाहिजे सोना, बेंटेकचा पाहिजे आपल्याला.
हे लय तो तिच्याकड, तिच्या कपाटात लय तो ती नकली.
एक काम कर ना, एखादं तरी गंठन आण तिच्याकडून, असं लांब थोडंसं दिसलं ना बाद झालं.
हा
लोकाला काय असतंय रे, गळ्यात असलं म्हणजे बाद झालं दिसायला.
चालतंय, तुझ्यासाठी बघतो बा, मागून दिलं ना नक्की आणि
ते तेवढं हा चालेल, तेवढं बघ माझ्यासाठी पटकन बघा, मला जायचंय लवकर हा, लवकर आण.
हा त्याच्या पाय काही देशील का नाही बघ.
अरे कर ना कर माझ्याकडून जा, तू जाय पाहिलं, मी आवरीतो पटकन, लग्नाला जायचंय मला पटकन.
हा लगेच येतो.
हा.
आहे का नाही काय माहित. सुगंधा, सुगा <laughs>
काय झालं भाऊजी?
तू क- कधी बी काय ना काय खातच असते राव, बोटक तोटक.
चिंच खाते, बोला ना, काय काम होतं?
मला दे ना एक बोटूक.
एवढंच राहिली.
हा हे सरलंच होतं काम बी.
काय काम होतं?
लय महत्वाचं काम आहे.
हो चालू भाऊजी, आपल्याकडे काय एक रुपया पण नाही हा. पैसे बिशाचं काम असेल तर लगेच घरी जा तुम्ही.
नाही नाही, पैशाचं नाहीये.
मग?
अरे ते आमच्या पाहुण्याचं लग्न आहे नाही का.
हा, मग काय करायचं ते लग्नाला? मी येऊ काय सोबत?
नाही हो, तुम्हाला काल नेऊ मी सोबत. आता माय बायको तिथे लग्नाला येणार आहे.
अय्या खरंच होय?
हा, पण ती म्हणली तुम्ही जर लग्नाला येत असले तर मला आहे ना काहीतरी दागिना आणा नाही का.
हम्म.
मग मी तिला लाडी गोडी लावीन नाही का, चल तू इकडं, मग आमची भेट होईल, मग आम्ही बोलू चालू नाही का. ती थोडीफार खुश झाली दागिना देऊन तरी येईन ना ती.
हा, मग जायचं एखाद्या दागिना घेऊन तिला, येणार असेल नांदायला तर.
एवढे पैसे बी नाहीत ना माझ्याकडे दागिना न्यायला.
मग आता काय करायचं? आता मी काय माझं देऊ काय?
तू घालीत असतीस ना ती लग्नात लय चुमकती, तू काही नकली बिकली असते ना ती दे ना एखादं.
हा आहे बरं का माझ्याकडं.
एखादी का पोत व्हायना दे ना पण तुही.
बरं देते, चला आणते मी. ते बी तुमची बायको येणार आहे, तेवढीच नांदायला आले तर माझं दोन टाइमचं खाऊ घालणं बंद होईल.
नाही दागिन्याला बळबळून आली तर आली.
हा
एवढे
नाही, याच्यातून एकच न्यायचं, एवढे कशाला? तुला काय मडवा बिडवायची काय त्यांनी? हा, याच्यातून तुम्हाला कोणतं आवडतं बघा, ते घेऊन जा.
हायला हे पत्ता न. हे भारी दिसन. <laughs> म्हणजे मंगळसूत्र असल्यावानी नाही का.
ते घेऊन जाता का? तुम्ही कुठं गळ्यात घालून बघता? जा घेऊन वा.
चालतंय, तुला आठवणीन दे ना.
हा. अहो नाही दिलं तरी चालेल, बेंटेक्सच ते, एवढं काय.
अरे एवढं मग राहू दे माझ्या बायकोलाच, परत मागू नको.
हा राहू दे. बाई कुठं गेला असं हा माणूस? दोन तीन दिवस झाले दिसायचा पत्ता नाही. कायच करावं आता काही समजत नाही. हे ठीक आहे, ते चालू भाऊजीला बघितलं का?
हा. नाही राव, काय आलं?
अरे काय झालं काय, ते माझ्या घरी आले होते दोन तीन दिवस झाले तेव्हा.
हा.
त्यांची बायको कोणाच तरी इथे लग्नाला येणार होती, म्हणजे तुमचं एखादा दागिना द्या म्हण तिला घालायला, त्याला भाळून तरी ती घरी येईल.
हा.
मी त्यांना बेंटेक्स द्यायला गेले आणि चुकून तो माझ्याकडनं सोन्याचाच गेला.
अरे देवा,
हा ना, आता ते कुठे कुठं नाही, दोन दिवस झाले फोन लागा नाही, बाबा दिसत नाही कुठे.
अहो, लक्ष द्यायचं ना, द्यायच्या टायमाला सोयनी.
विकला असन तिने, विकून पैसे करून दारू बिरू पेत असन.
होय योगेश, असं काही बोलू नको. दीड दोन लाखाचा दागिना आहे तो माझा. माझा नवरा मला किती हानीन.
तुम्ही काय द्यायचं मग, नीट बघून द्यायचं ना.
मला वाटलं तो बेंटेक्सचा आहे. तुम्ही तर चांगल्या कामाचे नाही, आणखीन आगीत तेल वाटायचं, आणखीन घाबरून दिलं. खरंच विकून काढला काय त्यांनी.
बघा भाऊ कुठे.
दिल के बदले सनम दर्द दिल.
ओ झाले भाऊजी, थांबा, ते गंठन कुठे माझं?
काय रे? बायकोला दिले.
बायकोला दिलं. ओ ऐका ना चालू भाऊजी, ते मला द्या ना परत.
तू तर म्हणली होती आता काय गरज नाही, माझ्याकडले पडले तुझा घेऊन म्हणून.
हो जालू भाऊजी, ते बेंटेक्स म्हणून चुकून सोन्याचं आलं तुम्हाला, मला काय माहिती.
बाबा बाबा सोन्याचं व्हायला ते अवघडच झालं राव.
हा का बरं?
मी लोकाच्या बायकोला दिले,
अय्यो, लोकांच्या बायकोला कोणाला दिलं?
श्याम्याच्या बायकोला दिले.
शामरावच्या बायकोला दिलं?
हा.
आता तुम्हीच जा शामरावकडं आणि मला ते गंठन घेऊन या वापस.
का तू मागे ना श्यामरावला?
हो जालू भाऊजी, मी त्यांच्याशी बोलत नाही, ते माझ्याशी बोलत नाही, आमचं भांडण झालेलं आहे. आणि आता माझा एवढा मोठा दागिना आहे म्हटल्यावर मला जावंच लागेल मागायला. तुम्ही चला माझ्यासोबत,
हा चल मग मागू आपण.
चला.
हा पडलो होतो बघ.
झाल्या काय लाली दही हिला सांग आपल्या दारा द्यायचं नाही म्हणून.
काय
आम्ही बोलत नाही. काय लाली आमच्या दारामध्ये ती?
जालू भाऊजी, मी यांच्या दारामध्ये काय खायला नाही आलेले, माझी वस्तू आहे ना ती वापस द्या म्हणा, मी नाही येणार तुमच्या दारात परत.
ती म्हणती मी काय तुझ्या दारात खायला नाही आलेली, माय वस्तू आहे ती मा वापस द्या म्हणा.
कहू कोणती वस्तू?
माझं गंठन.
तिचा गंठन.
तिचं गंठन?
हा तिचा गंठन
अहो तुमच्या तुम्ही दिलेलं त्यांच्या बायकोला ते गंठन.
तिने दिलेला तुझ्या बायकोला ते गंठन.
तू ते मला दिलं ते बेंटेक्स ते
हा
ते बेंटेक्स नाही म्हणा, सोन्याचं आहे.
आणि तिला
ते बेंटेच नाही, ते सोन्याचं आहे.
सोन्याचं आहे?
हा.
तू तर म्हणला होता राहू दे तिला म्हणून मी दिलं तिला.
कोण?
जालू भाऊजी सांगा, ते चुकून माझ्याकडनं सोन्याचं आलं.
अरे हे मला कशाला सांगता राव, तुम्ही दोघं बोला ना, मला कशाला मध्ये घेता राव.
हे बघ जाल्या, तुला सांगतो, तू म्हणला होता बेंटेक्स द्यायचं ते मी तिला देऊन टाकलं. ती आता चार पाच दिवस येणार, तिच्या भावाच लग्न होतं, थांबली ती ती माहेराला.
ती चार पाच दिवस येणार नाही आता, ती तिच्या माहेराला थांबलेली असं ती म्हणतो.
जालू भाऊजी, मला ते सोन्याचं गंठन आहे, मला ते परत पाहिजे, ते पण आत्ताच्या आत्ता.
सोन्याचं गंठन आताच्या आता तिला पाहिजे ना अशी म्हणते.
जालू आताच्या आता मिळणार नाही तुला सांगतो ती मी, ती देणार बी नाही परत आता. तिला मी सांगितले तुला आणलंय म्हणून मी तुलाच केलंय ती, मी तुला थोडंच म्हणलं सोन्याचं आहे म्हणून.
ए आलाय काय?
जालू भाऊजी देताय का नाही? तुम्ही माझ्याकडनं गंठन नेलं होतं ना, मी तुमच्या नावाची पोलीस कंप्लेंट करत असते आता, बघा तुम्ही.
ए नको करू पोलीस कंप्लीट.
मला जर संध्याकाळपर्यंत गंठन जर घेऊन नाही आले ना तर पोलीस स्टेशनला बघा मी जाते का नाही. आता चाललेच मी.
जाऊ दे, पोलिसात गेली तर गेली, आपल्याला काय करायचंय.
अरे माझ्या नावाने या फरफाडीन ती, मला जावं लागन खडे फोडायला. काय करीन म्हणजे ते गंठन ते भो सोन्याचं आहे.
पण मी तुला म्हणलो होतं करा सोन्याचा आणि बेंटेक्स आण म्हणलो होतो ना, आता ती ती कसं काय देईन राव ती म्हणून, म्हणजे आता परत भांडणं आमच्यामध्ये राव, आज कुठं असतं का? मी नाही जाणार भाऊ आणायला.
आता
हा तुला तू बघ. हा
अरे दिनराव तू फोन करणार राव तिला सांग ना मग, मी जातो, मी जातो तिला सांग, जाले जाल्याकडे देऊन टाक.
जाय मग तूच जाय.
हा कोण कुठे आहे ती आता?
जाय.
आजीच्या घरी आहे का तिच्या बापाच्या?
बापाच्याच घरी येते ती, लग्न होतं.
अरे दोन सासरवाड्या आहेत ना, मोबाईल नाही राहत का ती?
आणि तिच्या बापाच्या घरी जा तू, आण तूच.
चालतंय.
आता काय हा तुला काय सांगायचं ते सांग भाऊ आता, पण घेऊन ये.
तुझे नाव सांग का तिला?
माझ्या डोक्याला ताप नको, ती बाया माहित नाही तुला कशी. तू असं
अरे माझ्या डोक्याला ताप झाला तुला आणून सोनं.
मी म्हणलो होतो का सोन्याचं ती म्हणून, आईला वाईट गेला डोक्याला.
लय दमलो हो.
आणलं का हो?
हा.
हो माझं गंठन आणलं का?
कशाचं गंठन? ती डायरेक्ट काय म्हणली माहितीये का?
काय?
ए मी देणार नाही भो, माझ्या नवऱ्याने दिलेले ते, जाय माग.
मग तिच्या पण नावाची केस करत असतील तुमच्या पण.
ए नका ताण ताण कर, फार भैरा व्हायला लागलो ते कालच्या धरून ऐकून. हे धरतोय सोन्याचं.
बाई बरं झालं ते आणून दिलं, मला तर इतकं टेन्शन आलं होतं, मी तर तुम्हालाच मध्ये घातला असतो. परत नाही असे उद्योग ना घालत जाऊ, बेंटेक्सचा बी देणार नाही, सोन्याचं तर लांबच राहिला आता.
गबस तूच म्हणली जा घेऊन, परत देऊ नको ना, आता म्हणते सोन्याचं आलंय.
अहो तर मला काय माहिती भैया, किती डोक्याला ताण झाला असता आता. हा देवा वाचवलं रे. जा.
चल जाऊ का?
हा
आणि देताना दर्शक आहे ना काळजीपूर्वक देत जा, मी होतो म्हणून वाचलंय तुझे सोन्याचं.
खरंच हो झालं भाऊजी.
अय श्याम्या थांब,
काय रे?
नोट सापडली.
बरं आहे बुवा, धनलाभ झाला तुला तर. <laughs> अरे पण तू केव्हा आला माझ्या सासूरवाडीहून?
मग अशी चालू.
होय दिला का रे?
हा. आणला बिन देऊन टाकला.
होय काय म्हणली रे ती?
हा. ती बरं झालं म्हणली भाऊ तू आणून दिलं, धनलाभ झाला, नाही तर ना हे जर भेटलं नसतं ना माझ्या नवऱ्याने माझ्या पेंढऱ्याच आणल्या असत्या.
अरे हिचं नको सांगू, सुरेखा काय म्हणली ते सांग.
सुरेखा वय लय ताण ताण करीत होती भाऊ तुझी बायको, लय ताण ताण देतच नव्हती.
होय मग रे?
मग मी सोप्या भाषेत सांगितलं तिला, सुगंधाने लय तागाता लावलाय म्हणलं त्याच्या माग, श्याम्याला, श्याम्याच्या माग श्याम्याने तिला सोनं केलेलं आहे.
हा
ती म्हणली आत्ताच्या आत्ता श्याम्या सोनं आणून दी, नाही तर मग बघ लय बरं वाईट होईल.
असं काय सांगायचं तो?
काला सांगायचं मग तुझी बायको डायरेक्ट म्हणली भो त्याला म्हणा त्याच्या संग संसार कर, मी काय आता येणार नाही, हे धर तुझे सोनं. लगेच झटकेपट माग कडप एकलं मी लगेच उचलून घेऊन आलो.
अरे येडा झाला का काय जाल्या तो? काय कुठं करून ठेवला तो आता? अरे सुरेखाचा नंबर. हा हॅलो. अगं ऐक ना, अगं ऐकून तर घे तू माझं एक शब्द ऐक ना फक्त तू.
<laughs>
अगं अगं हॅलो,
कट ना.
आईला ती फोन बोला ना माझ्या संग ती. अरे काय येडा बिडा झाला काय जाल्या तू? एकातून बाहेर पाडला तर दुसऱ्याच्यात कुंभू दिलं का तू आता? अरे माझ्या संसाराचा वाटोळ गेला, तुला कळतं कर तुला.
अय अरे हाणतो का तू?
थांब तुझ्या आले आता.